नमस्कार. राज्यात मान्सून सक्रिय झाला आहे. बहुतांश पट्ट्यांमध्ये पावसाची हजेरी लागली आहे. तर आज विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालं आहे. तर राज्यातील मुंबईसह पुणे, कोल्हापूर, सांगली, यवतमाळ, हिंगोली, चंद्रपूर, गोंदिया या भागात पावसाची चांगलीच हजेरी लावली आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच शेतीकामात वेग आला आहे. राज्याच्या विविध भागात पावसानं चांगलीच हजेरी लावली आहे. या पावसामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. या पावसामुळे पेरणीपूर्वी काम वेग आला आहे. राज्यातील शेतकरी पावसाच्या प्रतीक्षित होते. अखेर पावसाचं आगमन झाल्यानंतर शेतकरी आनंदित आहे. दरम्यान शेतकरी नेमकी पेरणी कधी करावी असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर कृषी विद्यापीठ आणि कृषी तंत्रेकडून याबाबत सल्ला मिळाला आहे. शंभर किलोमीटर पाऊस पडेपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे. दुबार पेरणीची अडचण टाळण्यासाठी कृषी तंत्र्यांनी हा सल्ला दिला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.